जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी. जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची.
नेरपिंगळाई येथे श्रीराम उत्सव समितीच्या वतीने भव्य रामनवमी शोभायात्रा आली काढण्यात. नमस्कार, मी अतुल लांडे, आपण पाहत आहात गावाकडची बातमी. नेरपिंगळाई येथे श्रीराम उत्सव समितीच्या वतीने भव्य रामनवमी शोभायात्रा आली काढण्यात. विविध भजन मंडळ झाले होते या शोभायात्रेत सहभागी. मोर्शी तालुक्यातील नेरपिंगळाई येथे विश्व हिंदू परिषद प्रणित बजरंग दल, श्रीराम उत्सव समिती व समस्त नेरपिंगळाई येथील युवकांनी पुढाकार घेऊन दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा 17 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता श्रीरामनवमी शोभायात्रा संत गोंदूजी महाराज मंदिरापासून संपूर्ण गावात धुमधडाक्यात काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये ढोल, ताशे, दिंड्या, भजनी पुरुष व महिला मंडळ सहभागी झाले होते. शोभायात्रेत श्रीराम सीता, विद्युत रोषणाईने सजवलेला अश्वरथ हा शोभायात्रेचे विशेष आकर्षण होता. नेरपिंगळाई नगरी सर्वत्र जय श्रीराम जय श्रीरामच्या घोषणेने दणाणून गेले. श्रीराम उत्सवाच्या दिवशी संपूर्ण गावात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. गावाकडची बातमीसाठी नेरपिंगळाईवरून आमचे प्रतिनिधी प्रमोद घाटे. नंतर भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.